नगर मनमाड महामार्गावर दररोज अपघात होऊन सामान्य नागरिकांचे बळी जात असल्याच्या निषेधार्थ आज राहुरी येथील नागरिकांनी नगर मनमाड महामार्ग अडवत रास्तारोको आंदोलन केले. संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करा असा पवित्रा यावेळी आंदोलकांनी घेतला. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती नगर मनमाड महामार्गाची झाली असून शिर्डी शनी शिंगणापूरला जाण्यासाठी हा रस्ता महत्त्वाचा मानला जात आहे. अनेक कॉन्ट्रॅक्टदार आले, थोडं काम करतात आणि निघून जातात अशी परिस्थिती महामार्गाची झाली आहे. सध्या महामार्गाचे काम धीम्या गतीने सुरू असून यामुळे अनेक अपघात होत आहे. राहुरी येथील शशिकांत दुधाडे या तरुणाचा नगर मनमाड महामार्गावर खड्ड्यांमुळे अपघात झाला. या अपघातामध्ये या तरुणाचा मृत्यू झाल्याने संबंधित नागरिकांनी नगर मनमाड महामार्गावर मृतदेह आणून रास्ता रोको आंदोलन केले. पोलिसांनी मध्यस्थी करत तात्पुरत्या स्वरूपात आंदोलन थांबविण्यात आले आहे.
देखील जबाबदार आहेत. उलट काल परवा तिथं रास्ता रोको झाला, त्यांच्यावर आपण पोलीस लोकांनी गुन्हे दाखल केले. पण मग या मृत्यूला जे अधिकारी जबाबदार आहेत, जो ठेकेदार ज्यांनी हे मेंटेनन्सचं काम केलंय तो जबाबदार आहे, त्याच्यावर काय कारवाई करणार? एखादा अधिकारी कमीत कमी बडतर्फ करा, निलंबन करा, काहीतरी जेणेकरून पुढच्या अधिकाऱ्यांना धाक बसेल, परत कुणी असा भ्रष्टाचार याच्यामध्ये माती खाणार नाही, ही आमची अपेक्षा आहे. कमीत कमी ह्या वारलेल्या लोकांना श्रद्धांजली म्हणून ते कारवाई नॅशनल हायवेवाल्यांनी करावी अशी आमची मागणी. कमीत कमी चर्चेला आमच्या समोर इथं अधिकारी आल्याशिवाय इथून रस्त्यावर कोणी उठणार नाही, कारण आता जवळपास रोज सकाळी उठलं की काय बातमी येईल यांनी धाकधूक त्या ठिकाणी वाढायला लागली. रोज रोजचे बळी तुम्हालाही, तुम्हीच स्वतः त्या ठिकाणी नंतर यायला जात असता, त्यामुळे ते येणार आहेत का नाही आम्हाला सांगण्याचा काय नाही.